Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आपल्या चॅनलचं नाव इथं चेंज केले आणि Sugran Katta केलेलं आहे. तर आज आपण मस्त अशी भेंडीची भाजी करणार आहे. ती अगदी 5 ते 10 मिनिटातच होते, कमी वेळेत, आणि ती तुम्ही टिफिनला वगैरे पण देऊ शकता. तर त्यासाठी आपण इथे साहित्य पाहूयात. इथे आपण 250 ग्रॅम भेंडी घेतली, ती स्वच्छ धुवून पुसून अशी आपण बारीक कापून घ्यायची. आणि आता आपण एका कढईमध्ये तेल घेऊयात. इथे मी 1 चमचा तेल घेतले आणि ही जी आपण कापून घेतलेली भेंडी आहे ती छान अशी परतून घ्यायची, म्हणजे भेंडीची भाजी आपली चिकट होत नाही. आता इथे छान असं आपण एक 5 ते 6 मिनटं छान अशी ती परतून घ्यायची, तिचा कलर बदलेपर्यंत. अशी थोडीशी पसरून ठेवायची भेंडी त्यात, म्हणजे सगळीकडून भेंडी व्यवस्थित परतली जाते. पहा, तर इथे आपला भेंडीचा कलरही थोडासा चेंज होत आलेला आहे. आता आपण एका ताटात ही भेंडी काढून घेऊयात. आता इथे आपण परत 2 चमचे तेल घेऊयात आणि जिरी मोहरीची फोडणी करू. 1 चमचा जिरी मोहरी. इथे आपण आता जिरी मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला कांदा आणि मिरची टाकून घेऊयात. तुम्ही इथे हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरचीचाही वापर करू शकता, तशी छान लागते भेंडीची भाजी. आता आपली जिरी मोहरी छान अशी तडतडली की आपण त्यात कांदा आणि मिरची घालून घेऊयात. हे पहा, इथे मी छान असं बारीक कांदे, 2 बारीक कांदे चिरून घेतलेत आणि मिरची जेवढं आपल्याला तिखट हवं त्यानुसार. आणि छान असं गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत कांदा आपण छान असा परतून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त असा कांदा आपल्याला लालसर व्हायला लागला आहे. त्यात थोडंसं मीठ टाकू, म्हणजे कांदा पटकन परतन. अगदी सोपी भाजी, मुलांच्या टिफिनसाठी वगैरे, कुठं प्रवासात वगैरे आपण अशी ही भाजी करून नेऊ शकतो. आता इथे आपला कांदा छान असा परतलेला आहे आणि ही जी भेंडी आपण एका ताटात काढून घेतली तीही त्यात घालून घेऊयात आणि छान असं परतून घ्यायची भेंडी त्या कांद्यात. भेंडी लगेच शिजते, तिला अजिबात वेळ लागत नाही शिजायला. आता चवीनुसार मीठ आपण अगोदरही थोडंसं टाकलं होतं, त्यामुळे इथे आपण एकच चमचा मीठ वापरलेलं आहे. तर तेही छान असं मिक्स करायचं आणि इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता आपण टोमॅटो टाकलाय तरी पण आपली भेंडी अजिबात चिकट होणार नाही. आता अशी पसरून ठेवून आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ काढायची आहे. तर पाहू शकता मस्त अशी वाफ तयार झाली.
आणि परत हलवून आपण परत एकदा ताट झाकून ठेवूयात. अजून थोडीशी कच्ची आपली भेंडी आणि नॉर्मल अशा बारीक गॅसवर शिजवून घ्यायची. खूप मोठा गॅस केला तर आपली भेंडी जळू शकते. तर पाहू शकता इथे आता आपली प्रॉपर भेंडी अशी शिजलेली आहे आणि मस्त अशी एकदम चमचमीत भेंडी तयार आहे. पाहू शकता मस्त अशी तयार आहे आणि अजिबात कुठे चिकट झालेली नाही. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.